नमस्कार बंधू भगिनींनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी एक अनाउन्समेंट करतोय. डिसेंबर महिन्यातील म्हणजे डिसेंबर 2024 महिन्यातील आपलं ध्यानधारणा योग शिबिर 22 डिसेंबर 2024 रोजी आहे. आपणास माहीतच आहे, या शिबिरामध्ये कोणाचे अडकलेले संचार असतील तर ते मोकळे होतात, दुष्टशक्तीचे संचार निघून जातात, स्वतःभोवती सुरक्षा कवच निर्माण करणं, वेगवेगळ्या मंत्रसाधना, त्याचबरोबर ध्यानामध्ये कोणाचं लक्ष लागत नसेल, जपामध्ये लक्ष लागत नसेल, अशा अनेक गोष्टी या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवल्या जातात. याचे प्रचंड चांगले अनुभव आलेले आहेत. एका एका शिबिरात देखील अनेक लोक एकाच वेळेत बरे झालेले आहेत, असे देखील आम्हाला अनुभव आलेले आहेत. तर ज्यांना या शिबिराला यायचं आहे, रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण फोन करून अधिक माहिती घेऊ शकता. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वसाधारणपणे आपणा सर्वांना माहीतच आहे की हा शब्द तुम्ही ऐकलेला आहे की मांढरच्या काळूबाईचं इंगळाचं न्हाणं. इंगळाचं न्हाणं. आता न्हाणं हा ग्रामीण भाषेतील शब्द आहे. आपण याला इंगळाची म्हणजे विस्तवाची आंघोळ असा शब्द वापरू शकतो. ज्यावेळेला काळवायचं वारं किंवा काळवायचा संचार अंगात यायला लागल्यानंतर संचार ज्याला होतोय त्याची गेनमाळ केली जाते आणि या गेनमाळीच्या वेळेला विस्तव अंगावरती त्या व्यक्तीच्या ओतला जातो, याला इंगळाचं न्हाणं म्हणायचं. त्याचबरोबर रसरस त्या विस्तवावरून चालायचं, याला होमातून चालणं असं म्हटलं जायचं. आणि काळवायला इंगळाचं न्हाणं असतं, याच्या पाठीमागचं मूळ काय कारण? सर्वसाधारणपणे मी आपणा सर्वांना प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काळूबाई हा अपभ्रंश झालेला शब्द आहे. काळूबाई ही साक्षात महाकाली आहे. आता जर महाकालीचा विषय घेतला तर आपल्याला समजेल की काळूबाईला इंगळाचं न्हाणं का आहे. तुम्हाला माहीत असेल की दैत्यांचा वध करण्यासाठी महाकालीचा अवतार झाला आणि रक्तबीज राक्षसाला कालीमाता ज्यावेळेला मारत असते त्यावेळेला त्या रक्तबीज राक्षसाचं रक्त ज्यावेळेला जमिनीवरती पडतं त्यातून लाखो रक्तबीज राक्षस निर्माण व्हायचे आणि पुन्हा कालीमातेला त्यांच्याशी लढायला लागायचं. असं करत करत महाकालीचा क्रोध अत्यंत वाढत गेला रक्तबीज राक्षसाचा वध तर झाला, परंतु तिचा क्रोध काय शांत होत नाही. सर्वत्र अग्नितांडव चालू होतं. महाकाली जिथं जिथं पाऊल ठेवल तिथून अग्नी प्रकट होत होता. संपूर्ण पृथ्वी आता जळते का काय अशी वेळ आलेली असते. संपूर्ण शरीराभोवती अग्नी लपेटून ही महाकाली क्रोध अवस्थेमध्ये फिरत असते. आता पृथ्वीचा शेवट होईल आणि या अनुषंगानं भगवान शिवशंकरांनी एक युक्ती केली. महाकालीच्या रस्त्यामध्ये ते आडवे झोपले. महाकालीचा पाय त्यांच्या छातीला लागला. महाकालीचा क्रोध शांत झाला. महाकाली भानावर आली आणि तिला लक्षात आलं की आपण आपल्या पतीला पाय मारलेला आहे, लाथ लागलेली आहे. आता म्हणजे इथं तुमच्या लक्षात आलं असेल, महाकालीचा भयंकर क्रोध होता आणि तिथून अग्नी निर्माण होत होता. आणि म्हणून आपल्या इथं ज्यांच्या अंगामध्ये महाकालीचं अर्थात काळूबाईचं वारं येतं अशा लोकांना देखील इंगळाचं न्हाणं घेण्याची एक पद्धत निघाली. आता सर्वप्रथम मी आपणा सर्वांना विनंती करतोय, बोलण्याच्या ओघामध्ये मी बोलत असतो, काही चालीरीती प्रथांच्या विरोधात बोलत असतो, बाजूनं बोलत असतो आणि माझा शब्द अनेक लोकांना लागत असतो. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की कोणा एकाला टार्गेट करून मी बोलत नसतो, माझा तो स्वभावही नाही आहे. परंतु ज्या काही प्रथा आहेत या संदर्भात मी बोलतोय. जर कोणी इंगळाचं नाणं घेत असेल, करत असेल, होमावरनं चालणं करत असेल, याला माझा विरोध नाही, माझं ऑब्जेक्शन नाही किंवा त्या गोष्टीचं माझं काही घेणं देणं नाही. परंतु इंगळाच्या नाण्याचा खरा अर्थ काय हे मी आज तुम्हाला समजून सांगणार आहे. पहा बंधू बहिणींनो, पहिला विषय असा आहे की महाकाली अग्नितांडव करत होते म्हणून तिचं वारं ज्याच्या शरीरामध्ये येतं त्याने देखील ते करावं का? अर्थात जे करतायत तो विषय वेगळा आहे, परंतु याचा खरा अर्थ काय? आता पहा, आपण शिवशंकराचे भक्त आहोत, मग काय शिवशंभोने विष पिलं म्हणून मग आपणही विष प्यायचं का? ते शक्य आहे का? याची आपण कॉपी करणं योग्य आहे का? आपण मनुष्य आहोत, मानवी शरीराला काही मर्यादा आहेत. विज्ञान सांगतं 3 सेकंदापर्यंत तुमच्या त्वचेला भाजत नाही. आता असं जर असेल तर इंगळाचं नाणं घेताना देखील काय असतं, आंघोळ केलेले असते कपड्यासहित, कपडे ओले असतात, अंगावरती दही दूध असतं आणि विस्तव पडल्याबरोबर त्याला लगेच बाजूला केलं जातं, भाजत नाही. मी आज तुम्हाला सांगतोय इंगळाच्या नाण्याचा खरा अर्थ काय. महाकालीचे भक्त आणि काळूबाईच्या भक्तांना हे माझी विनंती आहे, हे इंगळाचं नाणं खरं काय आहे हे तुम्ही पूर्णपणे लक्षात घ्या. की इंगळाचं नाणं म्हणजे महाकालीचा भक्त किंवा काळूबाईचा भक्त असेल तर दुःखाची अग्नी, दुःखाचा विस्तव कितीही त्याच्या जीवनात आला तरी काळेश्वरीचा भक्त या दुःखाला घाबरत नाही, भीत नाही. कठीण परिस्थितीला देखील तो सामोरं जातो. अग्नी विस्तवासारखी कठीण परिस्थिती, अशा परिस्थितीला देखील हा काळेश्वरीचा भक्त सामोरं जातो. म्हणजे खऱ्या अर्थानं तो इंगळाचं न्हाणं करतोय. आता अनेक वेळा असं होतं की प्रत्यक्षात इंगळाचं न्हाणं घेतलेले लोक जीवनामध्ये कठीण प्रसंग आला की रडत बसतात, घाबरत बसतात. मग याला इंगळाचं न्हाणं कसं म्हणता येईल? माझ्याकडं जेही काळूबाईचे भक्त येतात की किंवा माझ्याकडे जे पण काळेश्वरीची गेनमाळ करतात, इंगळाचं न्हाणं करून घेत नाही, माझ्याकडे ती पद्धतच नाही आहे. परंतु त्यांच्या जीवनामध्ये मी त्यांच्या जीवनामध्ये असं काय शिक्षण देतो, ज्ञान देतो की त्याद्वारे त्यांना जीवनातील दुःखरूपी इंगळाचं न्हाणं घ्यायला अवघड जात नाही. ते सुखदुःखाच्या पलीकडे जातात, संकटांच्या छाताडावरती पाय देऊन असतात, म्हणजे होमातून खेळतात. म्हणजे यांचा होम कसला आहे? संकटाच्या छाताडावरती पाय देऊन असतात. माझ्याकडे येणारे जे काळेश्वरचे भक्त आहेत, माझे शिष्य आहेत किंवा ज्यांनी पण माझ्याकडे गेनमाळ करून घेतली ना, तो कोणत्याही छाटछूट परिस्थितीला घाबरत नाही, तो कोणत्याही संकटाला घाबरत नाही, भीत नाही. वाटेल ते होवो, तो कसलीही कठीण परिस्थिती असेल, कसलीही कठीण परीक्षा असेल तर ती तो देतच असतो. म्हणजे तो इंगळाचं नाणं घेतो, याचा असा अर्थ होतो. आणि हाच अर्थ मी या भक्तांना शिकवत असतो, हेच ज्ञान त्यांना देत असतो. एक प्रतीक म्हणून तुम्ही विस्तवावरून चालत जाता, चांगली गोष्ट आहे, परंतु चॅलेंज म्हणून काय स्वीकारू नका, कारण मानवी शरीराला मर्यादा आहेत. आपण महाकाली होऊ शकत नाही, आपण काली माता होऊ शकत नाही, आपण शिवशंभ होऊ शकत नाही किंवा हनुमानाचे भक्त आहोत म्हणून हातावरती डोंगर उचलू शकत नाही. हा, पण त्याचं प्रतीक असं होऊ शकतं की हनुमानाचा भक्त दुःखरूपी डोंगर सुद्धा पार करतो, उचलून नेऊ शकतो. हे ज्या त्या गुरूंचं सांगणं आहे. त्यामुळं माझ्याकडे येणारे जे पण काळेश्वरचे भक्त असतील त्यांची अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं योग्य रीतीनं गेनमाळ केली जाते. त्याचबरोबर जे तुळजाभवानीचे भक्त असतील, येडेश्वरी, जे पण कोणी ज्या ज्या वेगवेगळ्या देवी देवतांचे भक्त असतील त्यांची देखील अशा शास्त्रशुद्ध पद्धतीनंच मी गेनमाळ करत असतो. कोणताही डामडौल न करता 3.5 लाख, 4 लाख, 5 लाख अशा कोणत्याही पद्धतीने नाही, तर अत्यंत प्रत्येकाला गोरगरिबाला देखील परवडेल. कारण मग गोरगरिबांनी गेनमाळ करायची नाही का? गोरगरिबांनी गोरमंत्र घ्यायचा का नाही?
गोरगरिबांच्या शरीरामध्ये देवी देवताचा संचार झाला म्हणजे त्यांनी काय पाप केलं का? तर अशा सर्व गोरगरिबांच्यासाठी इथं हे सर्व चालत असतं. तर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. तसेच हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जय आदिशक्ती.